नमस्कार, मी माया, Maya's Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण मकरसंक्रांती स्पेशल भोगीची भाजी आणि बाजरीची भाकरी कशी करायची ते बघणार आहोत. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. आपण भाज्या बघूया. इथे मी वांगी चिरून घेतलेली आहे, त्याचबरोबर फ्लावर, गाजर, शेवगा आणि बटाटा हे सर्व मी स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेलं आहे आणि पाण्यात ठेवलेलं आहे. आता इथे मी पावटे, घेवडा, सिमला, मटार, शेंगदाणे, सोलाने म्हणजेच हरभरा, त्याचबरोबर बोरं आणि गवार घेतलेली आहे. हे स्वच्छ निवडून घेतलेलं आहे. इथे मी 2 पालेभाजी घेतलेले आहेत, पालक आणि मेथी. ह्याला स्वच्छ धुवून आता आपण बारीक चिरून घेऊया. त्याचबरोबर एक टॅमॅटो आणि 2 मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत बारीक चिरून. त्याचबरोबर आता आपल्याला इथे काही खडे मसाले घेतलेले आहेत. इथे मी खोबरं किसून घेतलेलं आहे. त्याचबरोबर तमालपत्र घेतले 3-4, एक आल्याचा तुकडा, 5-7 लसणाच्या पाकळ्या, त्याचबरोबर धने 1 चमचा आणि जिरं 1 चमचा मी घेतलेले आहे. आता गॅसवरती कढईत तेल तापायला ठेवलेलं आहे साधारण 1 चमचा. आणि यामध्ये आपल्याला जो कांदा आहे तो कांदा आपल्याला यामध्ये परतून घ्यायचा आहे. म्हणजे आता आपण वाटण तयार करणार आहोत. तर साधारण 1 ते 2 मिनिटभर आता हा कांदा छान आपण परतून घेऊया. कांदा परतल्यानंतर इथे आपण जे धने, जिरे, खोबरं, लसूण, आलं घेतलेलं आहे ते सर्व या कांद्यामध्ये आता घालायचं आहे आणि याला छान असं साधारण 1 ते 2 मिनिटभर परतून घेऊया. तर इथे 1 ते 2 मिनिट झालेलं आहे आणि आपलं जे काही खडे मसाले छान भाजून झालेले आहेत. आता गॅस बंद करून थंड करून घेऊया. करण्यासाठी आता हे एका मिक्सरमध्ये काढून घ्यायचं आहे आणि त्याला बारीक वाटून घेऊया. साठी लागणारं वाटण तयार झालेलं आहे. गॅसवरती मी कढई पुन्हा तीच ठेवलेली आहे. त्यामध्ये आता आपल्याला साधारण 2 ते 3 चमचे तेल ओतायचे. तेल छान गरम झाल्यानंतर 1 चमचा जिरं घालायचे, त्यानंतर तेजपत्ता घालायचे. इथे मी 3 लहान तेजपत्ता घालत आहे आणि एक दालचिनीचा एक लहानसा तुकडा आणि पाव चमचा हिंग घालायचे. आणि यानंतर आता आपण इथे बारीक चिरून घेतलेला टॅमॅटो घालायचा आहे. आता टॅमॅटो छान परतून घ्यायचा आहे. टॅमॅटो छान परतल्यानंतर यामध्ये आपण तयार करून घेतलेलं वाटण घालायचं आहे. आता हे वाटण सुद्धा यामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद घालायची आहे, 2 चमचे लाल तिखट म्हणजेच मिरची पावडर घालायची आहे आणि 1 चमचा कांदा लसूण मसाला घालायचा आहे. आणि आता हे मसाले छान असे परतून घेऊया. इथे मसाले छान परतलेले आहे. या स्टेजला आता आपण यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे जेणेकरून आपले मसाले जळणार नाही. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या वाटणाला छान असा तेल सुटायला लागलेलं आहे, म्हणजेच आपलं वाटण आता रेडी झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला भाज्या घालायच्या आहेत.
आता इथे मी सर्व भाज्या घालत आहे, फ्लावर, वांग, त्याचबरोबर शेवग्याच्या शेंगा आणि बटाटा हे सुरुवातीला घालते आणि ह्याला छान असं आपण परतून घेऊया. इथे तुम्ही बघू शकता आपली भाजी छान परतलेली आहे. आता या स्टेजला आपल्या उरलेल्या ज्या भाज्या आहेत त्यासुद्धा घालूया. आता इथे मी सर्व उरलेल्या भाज्या घालत आहे. आता फक्त आपल्या पालेभाज्या राहिलेल्या आहेत, पण आता आपण ह्या सर्व भाज्या पुन्हा एकदा एकजीव करून घेऊया, म्हणजे जो मसाला आहे तो छान असा याला कोट होईल. आता या भाज्या छान अशा मिक्स झालेल्या आहे. या स्टेजला आपण चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि पुन्हा आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता या भाज्यांवरती आपण झाकण ठेवूया आणि झाकणावरती मी आता पाणी घालत आहे. साधारण 1 ग्लास मी पाणी घालते, म्हणजे आतल्या भाज्या आपल्या खाली करपणार नाहीत. आता आपण 5 मिनटं वाफ देऊया. इथे तुम्ही बघू शकता 5 मिनटं झालेले आहेत. या स्टेजला आता आपण झाकण काढायचं आहे आणि या स्टेजला आता आपण ज्या आपल्या पालेभाज्या आहेत त्या पालेभाज्या आता यामध्ये घालूया. आता इथे आपण पालेभाज्यासुद्धा घालत आहोत आणि पुन्हा आता आपण हे एकजीव करून घेऊया. पालेभाज्या एकजीव झाल्यानंतर यामध्ये आपल्याला चिंच घालायचे आणि थोडंसं चवीनुसार गूळ घालायचं आहे आणि पुन्हा हे मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर आपल्या ताटामधलं जे गरम पाणी आहे ते गरम पाणी यामध्ये ओतून द्यायचं आहे, कारण आपल्याला थोडीशी रस्सा भाजी हवी आहे. आणि या स्टेजला आता आपण यामध्ये साधारण 2 चमचे तीळ घालायचे आणि तीळ घातल्यानंतर आता आपण याला छान मिक्स करून घेऊया आणि अजून 5 मिनिटं याला वाफ देऊया. आणि इथे तुम्ही बघू शकता मस्त अशी आपली भोगीची भाजी तयार झालेली आहे. सर्व भाज्या छान शिजलेल्या आहेत. साधारण 10 मिनिटात आपली भाजी तयार झालेली आहे. आता आपण भाकरी करून घेऊया. आता भाजीवर थोडीशी कोथिंबीर घालायची. आता आपण बाजरीची भाकरी करूया. बाजरीची भाकरी करण्यासाठी एका परातीमध्ये बाजरीचं पीठ आपण चाळून घेऊया. सुरुवातीला आपल्याला 2 ते 3 भाकरी करता येतील एवढं पीठ घ्यायचे आणि यामध्ये आता आपल्याला चवीनुसार मीठ घालायचे आणि 1 ते 2 चमचे आपण यामध्ये तीळ घालणार आहोत आणि तीळ आपण वरतून सुद्धा घालणार आहोत. तर आता हे मिक्स करून घ्यायचे आणि यामध्ये गरम पाण्याचा वापर करून आपण छान असा डो तयार करून घेऊया. थोडं थोडं गरम पाणी घालायचं आहे आणि आता आपण याचा डो तयार करून घेऊया. इथे तुम्ही बघू शकता आपला डो छान तयार झालेला आहे. या डोला छान असं मळून घ्यायचं, म्हणजे जितकं तुम्ही मळाल तितकी आपली भाकरी छान होते. तर तुम्ही इथे बघू शकता मी छान असं मळून घेते. मळताना थोडासा पाण्याचा हातसुद्धा लावायचा आहे. आता इथे मी गोळे तयार करून घेते आणि उरलेले गोळे आता आपण बाजूला ठेवूया आणि त्यातला एक गोळा घ्यायचा आहे आणि आता आपण ह्याची भाकरी करून घेऊया.
तर इथे तुम्ही बघू शकता मस्त चविष्ट अशी आपली मकरसंक्रांती स्पेशल भोगीची भाजी, त्याचबरोबर बाजरीची भाकरीसुद्धा तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझे नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. रेसिपीविषयी तुम्हाला काही प्रश्न असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची लिंक दिली आहे, जॉईन करा.